नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. एकूणच डिप्रेशनचा प्रभाव आता महाराष्ट्रात सुरू झाला आहे. त्यामुळे रात्री काही ठिकाणी, आज पहाटे आणि आज दिवसभर देखील काही भागात पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. ते भाग कोणते या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. विशाखापट्टणमजवळ तयार झालेलं डिप्रेशन आज महाराष्ट्रात पोहोचलंय. महाराष्ट्रात त्याचा आज मोठा प्रभाव राहील असा अंदाज आहे. JFS मॉडेलने मात्र आज संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. उद्या देखील पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असा प्रभाव JFS मॉडेलने दाखवला आहे. मात्र 4 तारखेपासून या डिप्रेशनचा किंवा कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावरचा संपण्याची शक्यता आहे. 5 तारखेला स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण असू शकतं. स्थानिक वातावरणाची 6 तारखेलाही मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण अशी शक्यता आहे. 7 तारखेला देखील स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. मात्र एकूणच 4 तारखेपासून पुढे पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. अधूनमधून स्थानिक वातावरण ज्या ठिकाणी पोषक होईल त्या ठिकाणी पाऊस पडेल, परंतु पावसाचा प्रभाव हा कमी होईल जेव्हा नवीन एखादं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होईल, त्यानंतर पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. पुढील 10 दिवसामध्ये भारतात मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा अंदाज अजून पुढील 10 दिवस कायम आहे. त्यामुळे महाराष्ट्रात अजूनही मोठ्या प्रमाणात पाऊस होऊ शकतो. स्थानिक वातावरण आणि कमी दाब असं एकत्रित वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. आज महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव सुरू झाला असून सध्या गडचिरोलीमध्ये या डिप्रेशनचा प्रभाव सुरू झाला आहे. महाराष्ट्रात त्याचा प्रवेश झाला असून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा दिवसभरातील त्याचा प्रवास असेल. मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रात आज पडण्याची शक्यता आहे. सर्वांनी काळजी घ्या. काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील होऊ शकतो. साधारणपणे या पावसाच्या अंदाजामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमध्ये याचा जोर आज राहण्याची शक्यता आहे. साधारणपणे उद्या याचं अस्तित्व कमजोर होईल, परंतु उद्या देखील उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र 4 तारखेला याचं अस्तित्व संपेल असा एक प्राथमिक अंदाज येऊ लागला आहे. मात्र स्थानिक वातावरणासाठी पोषक वातावरण असल्यामुळे काही विभागात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पाऊस पडेल, परंतु हा प्रभाव फार कमी असेल. 5 तारखेला देखील आपण बघतो कोकण किनारपट्टीला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे. त्यामुळे स्थानिक पावसासाठी वातावरण अतिशय चांगलं आहे. आपण या जेव्हा हे वातावरण तयार झाले तेव्हा आपण मध्य महाराष्ट्रावर 1004 तर उत्तर विदर्भामध्ये 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतोय. जसा हवेचा दाब हा 1004 किंवा 1002 तयार होईल त्यावेळेस महाराष्ट्रात स्थानिक ढग खेचले जातील आणि महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण संपलेलं नाही, अधूनमधून पावसाळी वातावरण तयार होत राहणार आहे. कमी दाबांचं स्थानिक वातावरण असल्यामुळे पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात अधूनमधून तयार होईल. आपण बघतो 5, 6, 7 तारखेला देखील अनुकूल स्थिती असल्यामुळे महाराष्ट्रात दुपारून पावसाची शक्यता राहणार आहे. आपण अगदी 8 तारखेलाही बघतो की विदर्भ, मराठवाडा असं स्थानिक वातावरण राहणार आहे. म्हणजे पावसाचं वातावरण संपलेलं नाही, अधूनमधून स्थानिक वातावरणामुळे पाऊस पडू शकतो.